नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर मित्रांनो, सांगोला बाजार बावीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा सांगोला बाजार आपण कव्हर करतोय. तर मित्रांनो, आता सध्या बरोबर आठ वाजलेले आहेत सकाळच्या. तर तुम्ही बघू शकता आठ वाजताच म्हणजे ही दावण जी आहे या दावणीवर जवळपास सगळ्या गायींचा व्यवहार झालेला आहे. सकाळी आठ वाजता या सर्व गायींची विक्री झालेली आहे. दावणीवर फक्त दोन गायी आहेत. तर मित्रांनो, एवढ्या लवकर या दावणीवर गुलाल पडलेला आहे. तर या गायी काय क्वालिटीच्या आहेत आणि काय किमतीने यांची विक्री झाली ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती व चालू बाजार भाव पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आपण आज सांगोला बाजारातील फक्त या गायींचा व्यवहार कसा झाला आणि किती गायी आहेत, कितीला विक्री झाली ही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आणि पुढील आपण गायींच्या किमती दुसऱ्या व्हिडिओमध्ये कव्हर करतोय, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण या गायींची विक्री कशी झाली हे जाणून घेऊया, त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार भैया, गाव माळीनगर.
नमस्कार. माळीनगर.
किती गाय आणल्या होत्या?
अकरा आणलेल्या.
अकरा गायी. आता सध्याला आठ वाजले, तर ही किती गायींची विक्री झाली सध्याला?
नऊ गायांची.
नऊ गायींची विक्री झाली.
हां.
म्हणजे पेशल पेशल शेतकऱ्यांनी घेतले त्या एकाच मालकानं.
नाही नाही, एकाच एकाच मालकाने.
कुठं दिल्या गायी?
सोलापूरला.
सोलापूर. नऊ गायींची सटात विक्री झाली.
सटात विक्री.
म्हणजे कितव्या कितव्या येताच्या गायी त्या?
पहिला रोज आहेत सगळ्या.
स सगळ्या पहिला रो कालवडी.
पहिला रोज आहेत सगळ्या.
दाताला सगळ्या दोन दात आहे त्या.
दोन दात. सगळ्या दोन दात.
कितीला झाला व्यवहार नऊ गायींचा?
एक लाख वीस हजाराच्या भावात.
एक लाख वीस हजार या भावात नऊ गायी विकले त्या.
नऊ गाय.
मित्रांनो, बघू शकताय एक लाख नऊ हजाराच्या भाव एक लाख वीस हजाराच्या भावात नऊ गायींची विक्री झालेली आहे सकाळ सकाळच. सांगोला बाजारातील पहिला गुलाल म्हणलं तर चालेल. त्यांनी अकरा गायी आणल्या होत्या, नऊ गायींची विक्री झाली. ही दोन राहिली त्या काय?
दोन राहिल्यात.
ही पण पहिला रोज आहे त्या.
ही पहिला रो आदत आहे.
ही आदत आहे.
हा.
हे जे ह्याचं किती सांगताय आता?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार. आणि ती पलीकडचं ही पण आदत आहे.
ती बी आदत आहे.
ह्याचं किती सांगताय?
त्याचे एक लाख पाच.
एक लाख पाच हजार. मित्रांनो, बघू शकता यांनी अकरा गायी आणल्या होत्या, दोन कालवडी फक्त राहिले त्या. नऊ कालवडींची विक्री झालेली आहे. आपण कालवडी पण फिरून दाखवणार आहे. कसा आहे आजचा सांगोला बाजार?
आजचा बाजार चांगला आहे.
चांगला आहे. दूध दरामुळं काय
दूध दरामुळे दोन रुपये वाढले नाही का, त्यामुळे बाजार चांगला आहे.
दोन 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 रुपये वाढल्यामुळं बाजार चांगला झालाय म्हणायचं.
बाजार चांगला झाला.
ठीक आहे मित्रांनो, आपण कालवडी तुम्हाला फिरून दाखवतोय. कालवडी बघू शकताय, सर्व दोन दात पहिलारू कालवडी आहेत. नऊ कालवडींची विक्री सकाळ सकाळ झालेली आहे. एकाच मालकाने नऊ कालवडी घेतलेल्या आहेत. बघू शकताय तुम्ही कालवडी बघू शकताय मित्रांनो. घेणाऱ्या ज्यांनी घेतल्या त्यांची पण आपण मुलाखत या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. कालवडी तुम्ही बघू शकताय, कासला वगैरे कशा आहेत कालवडी बघू शकताय मित्रांनो. सर्व पहिल्या वेताच्या कालवडी आहेत. आणि कसा वाटला व्यवहार कमेंट करून सांगा मित्रांनो. ऑर्डर क्वालिटी वगैरे कालवडींची तुम्ही बघू शकताय. नऊ गायींची सटात विक्री एक लाख वीस हजाराच्या भावाने. मित्रांनो अजून मित्रांनो अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये अजून गायींच्या किमती जाणून घेणार आहे. व्यवहार कसा वाटला आणि कालवडी कशा आहेत कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. सांगोला बाजारातील पहिला गुलाल, नऊ गायींची सटात विक्री, बावीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा सांगोला बाजार. सकाळी आठ वाजता आपण व्हिडिओ शूट करतोय मित्रांनो. सकाळच्या आठ वाजलेत. आणि तुम्हाला मित्रांनो कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडतील कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपण त्या प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करूया. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. पुढील पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.